पुणे ते खिरेश्वर ही बस आज दिनांक 6 जून रोजी नारायणगाव येथील बस स्थानकातून बाहेर आली आणि थेट कुरेशी मार्केटच्या समोर जाऊन चारचाकी वाहनांना धडकली. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झाले नसून दोन मोटारींचे मात्र काही प्रमाणात नुकसान झाले आहे. या घटनेमुळे काही काळ नारायणगाव बसस्थानक परिसरात ट्रॅफिक जाम झाले होते. ही घटना कुरेशी मार्केटमध्ये असलेल्या बाबा लॉज येथील CCTV फुटेजच्या माध्यमातून आपण पाहू शकतोय. या घटनेची थेट दृश्य पाठवले आहेत Aapla Awaj न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
चिल्लेवाडीला नाही झालं, चिल्लेवाडीला डोंगर आहे सगळा खाली उतारे.
नारायणगाव तालुका जुन्नर येथील पुणे नाशिक महामार्गावरील नारायणगाव बस स्थानकासमोर कशा पद्धतीने ST बस थेट बस स्टँडमधून आली आणि या ठिकाणी धडकलेली आहे. आपण पाहू शकता CCTV कॅमेऱ्यामध्ये बाबा लॉज या हॉटेलच्या CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपण हे पाहू शकतो. लोक जमा झालीत.